शहापूर तालुक्यातील अघई वेहलोंडे ग्रामपंचायत अंतर्गत सापटेपाडा येथील आदिवासी कुटुंबियांचे पावसामुळे घर कोसळले. 2 दिवस सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे शहापूर तालुक्यातील ग्रामपंचायत वेहलोंडे अंतर्गत येणाऱ्या सापटेपाडा येथील लाडक्या त्रिंबक पाचाळकर यांचे राहते घर पडले असून यामध्ये लाडक्या पाचाळकर, जनी पाचाळकर, शांता पाचाळकर आणि विजय पाचाळकर हे रात्री एकत्र बसले असता अचानक घर कोसळल्याने घरातील वरील व्यक्ती जखमी झाले आहेत. सदर व्यक्तींना उपचाराकरिता प्राथमिक आरोग्य केंद्र अघई या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. सापटेपाडापासून मुख्य रस्ता 2 किलोमीटर अंतर लांब असून या पाड्यांना अजूनही मुख्य रस्त्यात जोडण्याकरिता यांना कुठलाही रस्ता उपलब्ध नाही. रस्ता नसल्याने गावातील श्रमजीवी कार्यकर्त्यांनी झोळी करून जखमी व्यक्तींना मुख्य रस्त्यापर्यंत घेऊन गेले व त्या ठिकाणावरून त्यांना सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. सदरची घटना ही 11 जुलैच्या रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान घडली आहे. सदर जखमी व्यक्तींना आरोग्य केंद्र अघई येथे प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे दाखल करण्यात आले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.